बामणाेद या गावातून एक 24 वर्षीय तरुणी घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. ही तरुणी दिनांक 21 march गुरुवार रोजी दुपारी 3 वाजता घराच्या बाहेर गेली होती, मात्र नंतर ती घरी परत आलीच नाही. या तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून न आल्याने दिनांक 22 march शुक्रवार रोजी faijpur police ठाण्यात 1:53 हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. बामणाेद या गावात एक 24 वर्षीय तरुणी आपल्या कुटुंबासह राहत होती. दरम्यान ही 24 वर्षीय तरुणी आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि ती बेपत्ता झाली. या 24 वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, तिच्या मैत्रिणीकडे माहिती घेतली, तिच्या मोबाईलवर संपर्क साधला, मात्र 24 वर्षीय तरुणी कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश चौधरी करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.